नमस्कार, Shutter's Queenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आशा आहे तुम्ही सगळे खुश आहात आणि सुरक्षित आहात. तुम्ही कधी क्रिटिसिझमला सामोरे गेलात का हो? सॉरी, प्रश्न चुकला. तुम्ही आयुष्यात एकदा तरी क्रिटिसिझमला सामोरे गेलेलेच असाल. त्या परिस्थितीमध्ये तुम्ही काय केलं हे मला वाचायला नक्की आवडेल. तुमचा अनुभव कमेंटमध्ये सांगा, मी तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आपण सर्वच आपल्या आयुष्यात कधी ना कधीतरी अशा प्रसंगांना सामोरे जातोच किंवा गेलेलो असतो. क्रिटिसिझम म्हणजे आलोचना. आपली आलोचना होतीये यापेक्षा आपली आलोचना कुणाकडून होतीये ही गोष्ट फार महत्त्वाची असते. आपण क्रिटिसाइज होतोय ती गोष्ट रोखणं हे आपल्या हातात नसतं, म्हणजे ती गोष्ट आपण थांबवू नाही शकत, पण त्या गोष्टीचा परिणाम म्हणून आपण बऱ्याचदा थांबतो. समोरची व्यक्ती आपणास जेव्हा जज करते तेव्हा ते थांबवणं आपल्या हातात नाही, पण त्यानंतर होणाऱ्या परिणामांना थांबवणं किंवा हाताळणं हे आपल्या हातात नक्कीच असतं. ते आपण शक्य करू शकतो. निंदकाचं घर असावं शेजारी या म्हणीप्रमाणे जितके लोक आपली आलोचना करतील ना तितकी आपली प्रगती निश्चित असते. आता या बोलण्याच्या गोष्टी नाही आहेत बरं का. यावर जर आपण काम केलं, विचार केला तर या गोष्टी सहज शक्यसुद्धा आहेत. कशा ते पाहूयात आता. मी क्रिटिसिझमचे दोन प्रकार पाहते, एक कन्स्ट्रक्टिव्ह आणि दुसरं डिस्ट्रक्टिव्ह. पहिला पाहूया कन्स्ट्रक्टिव्ह. कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझममध्ये स्पेसिफिक आणि ॲक्शनेबल फीडबॅक असतो, जो तुम्हाला इम्प्रूव्ह करण्यासाठी किंवा तुमच्या चुका सुधारण्यासाठी मदत करतो किंवा त्या हेतूनं ते क्रिटिसिझम केलेलं असतं, ज्यातून काही चांगल्या गोष्टी घडत असतात. डिस्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझममध्ये निगेटिव्ह आणि डिमोटिवेटिंग फीडबॅक्स असतात. या प्रकारामध्ये लोक फक्त तुमच्या वाईट गोष्टींकडे लक्ष देतात, त्या गोष्टी हायलाईट करतात आणि चुकीच्याच गोष्टी हायलाईट केल्यामुळे तुम्ही डिमोटिवेट होत असता. यातून चांगलं काही घडणं तर सोडाच, पण समोरच्याला बऱ्याच मानसिक गोष्टी सहन कराव्या लागतात. आता या गोष्टींना हाताळायचं कसं? तर प्रत्येक गोष्टीचे फायदे आणि तोटे हे असतातच. आपण तोटे तर जाणतोच, म्हणजे त्याच्यावरती परत परत आता चर्चा करायला नको, पण याचा फायदा काय आहे आणि तो कसा घेता येईल हे आपण पाहूया.
आपले पालक, शिक्षक किंवा खूप जवळचे मित्रमैत्रिणी जे आपल्या आनंदात आणि दुःखात सोबत असतात, अशा लोकांचं क्रिटिसिझम हे नेहमी चांगल्या हेतूने केलेले असतं. ते आपल्या प्रगतीसाठी किंवा आपल्यातल्या सुधारणा व्हाव्यात यासाठी केलेलं असतं. मग अशा लोकांना दोष देत बसण्यापेक्षा त्यांना थोडीशी साथ देऊयात आणि त्यांनी दिलेल्या सूचना किंवा त्यांचे सल्ले अंमलात आणून बघूयात. काय होईल यांना? तुमचा परफॉर्मन्स सुधारेल, तुमच्या स्किल्स डेव्हलप होतील, तुमच्या स्वसंकल्पनांना चालना मिळेल आणि पर्सनल ग्रोथ होण्यासाठी सुद्धा मदत होईल. नवीन गोष्टी करण्यासाठी किंवा नवीन कल्पनांवरती काम करण्यासाठी तुम्हाला मदत होईल. नातेसंबंध सुधारण्यासाठी आणि इतरांशी संवाद साधण्यासाठी मदत होईल. यातून नोकरी, व्यवसाय किंवा सामाजिक वैयक्तिक जीवनात त्याचा चांगला फायदा होतो. बऱ्याच वेळेस यातून तुम्हाला क्रिटिकल थिंकिंग आणि समस्या सोडवण्याची कलाही चांगली जमायला लागते. त्यामुळे आई वडील, शिक्षक यांच्या क्रिटिसिझमला नकारात्मक पद्धतीने घेऊ नका. आता हे सगळं झालं आपल्याला येणाऱ्या कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझमबाबत, त्यांना कसं हाताळायचं याबाबत. आता नकारात्मक क्रिटिसिझमचं काय? आपल्याला जेव्हा लक्षात येतं की ही व्यक्ती आपल्याला नकारात्मक क्रिटिसाइज करते आहे, त्यावेळी त्याचं बोलणं खुल्या मनाने स्वीकारा, नीट ऐकून घ्या. अशा व्यक्तींना पटकन प्रत्युत्तर देण्यात किंवा कोणत्याही प्रकारची भावनिक प्रतिक्रिया देण्यात काही अर्थ नसतो. त्याच्या तुमच्याकडून असणाऱ्या नेमक्या अपेक्षा काय आहेत हे जाणून घ्या. त्याच्या त्या मतांना ॲप्रिशिएट करा. तुमच्या या वागण्याने तुमची आलोचना करणारा गोंधळून जाईल. बऱ्याचदा ही गोष्ट शक्य नसते, मान्य आहे मला, पण तुम्हाला मनाने खंबीर व्हावं लागेल. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीच्या रिॲक्शन्स देता तेव्हा तुम्ही खंबीर आहात हे लक्षात येतं. कारण नकारात्मक आलोचना करणारे लोक हे जळक्या वृत्तीचे असतात. ते तुमच्यावरती जलस असतात, म्हणून ते तुम्हाला त्या दृष्टीने हाताळत असतात. आणि मग तुम्हाला वरच्या पद्धतीने जर रिॲक्ट व्हायची सवय असेल तर ते त्यांच्या त्या कामात यशस्वी झालेले असतात. त्यांना तुमच्यावरती राग असतो, म्हणूनच ते तुमची मापं काढत असतात. आता ही गोष्ट आपण सगळे कंट्रोल करू शकतो ना? बरं, समोरच्यांना आपल्याबद्दल काय विचार करावा ही गोष्ट आपल्या हातात नाही आहे, ती आपण कंट्रोलच नाही करू शकत. पण त्यानं केलेल्या क्रिटिसिझमला परतून कसं लावायचं हे तर आपल्या हातात आहे ना. मी स्वतःसुद्धा काही गोष्टी अनुभवल्यात आणि मी इतरांकडून सुद्धा ऐकलं आहे की अशा कुठल्या व्यक्तीच्या संपर्कात आपण आलो की आपण आपोआपच दुःखी व्हायला लागतो, डिप्रेस होतो, आपल्यामध्ये एन्झायटी डेव्हलप व्हायला सुरुवात होते. आणि अशा लोकांना आपण प्रतिक्रिया द्यायला लागलो की आपली एनर्जी सगळी तिकडेच खर्च व्हायला लागते, नवीन काही सुचतच नाही, घडतच नाही.
मग हीच गोष्ट आपल्याकडला होऊ द्यायची नाही. Face those people, never give up, never stop doing good things in your life. यामुळे काय होईल माहिती आहे का? आपण अधिकाधिक चांगल्या गोष्टी करायला लागू, अधिक डेव्हलप होऊ. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या क्रिटिसिझमला रिॲक्ट होताना पॉझिटिव्ह माइंडसेटने रिॲक्ट व्हायचं, म्हणजे तुम्हाला किंवा तुमच्यातल्या सकारात्मक गोष्टींना उभारी येईल, तुमची अधिक प्रगती होत राहील. ही परिस्थिती हाताळताना 3-4 गोष्टी लक्षात ठेवायच्या. वाद न घालणं, उलट उत्तर न देणं आणि तुमचं जे चांगलं काम तुम्ही करत आहात ते न थांबवणं. बरं, यापेक्षाही परिस्थिती खूप गंभीर असू शकते, पण लक्षात ठेवा, संयमाची ताकद खूप मोठी असते. आता हे सगळं झालं आपल्याला मिळणाऱ्या क्रिटिसिझमबद्दल. पण मग आपण जर एखाद्याला क्रिटिसाइज करत असू तर ते कसं करावं बरं? कारण बऱ्याचदा आपल्याला टिट फॉर टॅट करायची सवय असते. पण एक लक्षात घ्या, आपल्याला जेवढा त्रास झाला आहे तेवढाच इतरांना व्हावा कशासाठी हे? कारण ही सुद्धा एक निगेटिव्ह एनर्जी आहे. मग आपण जर एखाद्याला क्रिटिसाइज करत असू तर ते कशा पद्धतीनं करायचं याची थोडीशी काळजी घेऊया. ते एका व्यक्तीला विशिष्ट वागणुकीवरनं टिप्पणी करा, ना की त्याच्या पूर्ण व्यक्तिमत्वावर. ती व्यक्ती स्वीकारू शकेल किंवा बदल करू शकेल अशाच गोष्टी त्याला सुचवा किंवा असेच सल्ले द्या. बोलण्याचा आदर ठेवा, त्याचं पूर्ण ऐकून घ्या. उत्तर देताना रिस्पेक्टफुली द्या किंवा फीडबॅक देताना सुद्धा तेवढ्याच रिस्पेक्टफुली द्या. तुम्ही दिलेला सल्ला त्यांना अंमलात आणता यावा याबाबत आग्रही राहू नका, कारण प्रत्येकाची परिस्थिती ही वेगवेगळी असते. आणि सर्वात महत्त्वाचं, विषय भरकटवू देऊ नका. हा विषय आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much.